कर्मफलत्याग म्हणजे काय आणि त्या योगे शांती प्राप्त होते म्हणजे काय. आता एक बाराव्या अध्यायामध्ये बारावा श्लोक आहे बहुतेक, त्याच्यामध्ये म्हटलंय श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते ध्यानात कर्मफलत्यागात त्यागात शांती अनंतरम असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्याच्यात जे म्हटलंय श्रेयो मी ज्ञानम अभ्यासात, अभ्यासापेक्षा ज्ञान, ज्ञानापेक्षा ध्यान, ध्यानापेक्षा कर्मफलत्याग आणि कर्मफलत्यागाने शांती. अशांती काय येते? तर प्रत्येक कर्माच्या फळाची आपण अपेक्षा करतो आणि ती अपेक्षेचा भंग झाला की शांती बिघडली आपली, शांत होतो. कोण नव्हतं, एकांतात शांत बसले होते, पण एकांतात शांत सुद्धा बसतात, किती वेळा सांगितलं पण एवढं काही तिच्याच्याने होत नाही. आता कशाला तुम्ही अपेक्षा करता, तुम्ही तुमचं काम करा. दुसऱ्यांनी कसं वागायला पाहिजे अशी आपण अपेक्षा करायला लागलो आणि त्या अपेक्षेचा भंग झाला की दुःख होतं. म्हणून कर्मफलत्याग ह्याचाच अर्थ आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे कर्म करणं आपण संपलं आणि म्हणून कर्म करायचं ओम तत्सत ब्रह्मार्पणम असतो. त्याचा परिणाम काय आपण विचार करायचा नाही. अर्थात वेडवाकडं कर्म करायचं आणि त्याचं काही का होईना असं नाही, ते मगाशीच सांगितलंय काम्य निषिद्ध कर्म करायचीच नाही, त्यामुळे त्याचा प्रश्नच नाही. नाही तर उद्या कुणी वेड्या वाकड्या करेल, चोर दरोडे घासेल आणि ओम तत्सत ब्रह्मार्पणम असतो. हां, किंवा मी कर्म केलंच नाही असं समजायचं म्हटलं तोही म्हणेल मी कर्म केलंच नाही. असं एकाने केलं, गीता वाचली होती कुठंतरी, न्यायाधीशाने शिक्षा दिल्यावर म्हटलं मी कर्म केलंच नाही, गीतेमध्ये असंच सांगितलं आहे. मग तेही म्हणाले मी शिक्षा दिलीच नाही आहे, त्या कर्माचा करता मी नाही, शिक्षा जी आहे ती तो आता भोगायची. त्यामुळे असं काहीतरी पळवाटी काढणं हे खरा अर्थ नाही त्याचा. आणि त्यामुळे आपलं कर्म जे आहे ते कर्म करायचं आहे आणि कर्मफळाची नाही. कर्म केलं संपलं, गप्पा बंद. माझं कर्म मी उत्तम प्रकाराने केलेलं आहे असं करायला पाहिजे. आणि तसं जर आपण करत गेलो तर शांती प्राप्त होती. मुलांना वाढवलं, आपलं काम झालं. आणि वस्तुतः मुलांना तरी आपण वाढवतो का विचार करावा. निसर्गिकरित्या भगवंताकडून चाललेलं असतं काम ते, आपण काय वाढवतो म्हणजे आपण जर लक्ष ठेवतो त्याच्यावर. भगिनींच्या दृष्टीने म्हणायचं तर गॅसवरती कुकर ठेवलाय, मी शिजवला असं आपण म्हणणार का? तुम्ही ठेवलात त्याच्यावर, खाली गॅस लावला तर शिजला, काय शिजवलंय मी. पण आपण बारीक सारीक गोष्टीचा आपल्याकडेच येत असतो. बघा काय केलंय, काय झाडं आहेत आमची, म्हणजे काय तुम्ही वाढवलीत? जमीन भगवंताची, पाऊस परमेश्वराचा, पाणी ते आपोआप वाढतंय, पण कर्तृत्व आमची बाग बघा कशी झाली.
याच्यापेक्षा बरोबर उलट म्हणजे परमार्थ. प्रभूच्या कृपेनं पहा काय फुलं आहेत. प्रभूची लीला आगाध आहे. बघा ना तुम्ही, किती रंगाची, किती आकाराची, किती फुलं परमेश्वराने निर्माण केली आहेत. त्याचा आनंद मी घेत आहे. बघितल्यानंतर जो आनंद होतो, इतक्या रूपाने परमेश्वर नटलेला आहे, किती आनंद वाटतो बघायला. असं वाटलं पाहिजे. आपण कोण करणार आहोत? याचा अर्थ असा आपण काय करणार, मग झोपूया झालं, असाही त्याचा अर्थ नाही की आपण जर करणारच नसलो काही तर मग कशाला कष्ट करा, तो करतोय तो करू द्या, असा त्याचा अर्थ नाही. तुझ्या वाट्याला आलेलं कर्म तू कर, बस, हे लक्षात घ्यायचं. म्हणून तशा तऱ्हेनं जर आपण केलं तर शांती प्राप्त होते. सहजच एक अंडरस्टँडिंग येतं. प्रत्येक गोष्टीचं अंडरस्टँडिंग असं येतं की आपण हे असं असं करायचं, बस संपलं. असं मनातून यायला लागलं की मग शांती आपोआपच प्राप्त होते. मग कुठल्याही गोष्टीकडे बघताना हल्ली जरा काही झालं की प्रॉब्लेम, कशाचे प्रॉब्लेम, टेन्शन. मला हे शब्द सारखे हल्ली ऐकले की असं वाटतं ह्याच्याशिवाय दुसरे हल्ली शब्दच नाहीत का माणसाला. आणि त्याच्यासाठी औषधं, डॉक्टर, कशासाठी? टेन्शन कमी करण्यासाठी. अरे घेतलंच कशाला टेन्शन, तुम्ही काम आपलं करा. संसार माझा म्हणता म्हणून गोंधळ होतो, संसार भगवंताचा. मुलं बाळं त्याची जी आहे ती त्याच्या सकट मी त्याला अर्पण केलेलं आहे. मी माझं काम करणार आहे, सांभाळणारा तो आहे. ह्याचा अर्थ रस्त्याच्या मध्ये जाऊन उभं राहायचं आणि सांभाळणारा तो आहे असं नाही आहे. तुम्ही तुमच्या तऱ्हेनं सगळं केल्यानंतर तो आहे ना, आत बाहेर आहे ना, विश्वास आहे ना तुमचा, भरलेला आहे सगळीकडे, तोच आहे सगळीकडे. रस्त्यात ॲक्सिडेंट झाला तर आपली घरची मंडळी येतात का आपल्याला उठवायला? विचार करा, कोण सांभाळतं त्यावेळेला? कोण असतं? भगवंत असतो. त्यावेळेला जी व्यक्ती आपल्या मदतीला येते, सगळं काही करते, कोण करतं त्यावेळेला? तोच तर भरलेला आहे, त्याला आपण धरत नाही आणि अवांतर गोष्टी धरत बसतो. पैसे अमकं तमकं ते असू दे, पण ते सर्वस्व नव्हे, आधार भगवंताचा, असं लक्षात ठेवा. आणि तो बाहेर कुठं नाही, आपल्या आत आहे, प्रत्येकामध्ये तो आहे. तो कुणाच्या रूपाने आपल्याला मदत करेल ते सांगता येत.